नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवत आहोत नाचणीचे थालीपीठ. तर हेल्दी आणि टेस्टी असे हे नाचणीचे थालीपीठ कसे बनवायचे, यासाठी काय काय साहित्य लागणार आहे, शिवाय हे थालीपीठ तुम्ही नाश्त्यासाठी तर खाऊच शकता, तसेच तुम्ही मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता. मुलांसाठी हे किती हेल्दी आहे हे तुम्हाला माहितीच आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर आपण इथे काय केलंय, नाचणीचं पीठ घेतलेलं आहे 2 कप. आपलं जर 2 कप नाचणीचं पीठ आपण चांगली नाचणी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, सुकवून घेतलेली आहे आणि नंतर हे दळण आपण गिरणीमधनं ही नाचणी दळून आणलेली आहे. हे जे नॉर्मली भाकरीचं पीठ असतं ते आहे. नंतर आपण इथे अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलंय. जर आपलं नाचणीचं पीठ 2 वाट्या असेल तर आपल्याला इथे जे भाकरीचं नॉर्मल तांदळाचं पीठ असतं तेच पीठ इथे अर्धा कप घेतलेलं आहे. नंतर आपल्याला इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे अर्धा कप. तर हे आपलं जे चपातीसाठी आपण वापरतो गव्हाचं पीठ तेच पीठ अर्धा कप घेतलेलं आहे. नंतर आपण इथे घेतलेलं आहे बेसन पीठ. तर बेसन पीठसुद्धा आपल्याला अर्धा कपच घ्यायचं आहे. तर आपले हे तिन्ही जे मेजरमेंट आहे हे एकदम सेम आहे. जर आपलं तांदळ जे नाचणीचं पीठ आहे ते 2 वाट्या असेल तर आपल्याला अर्धा अर्धा वाटी सगळी पीठं घ्यायची आहेत. सोबतच आपण इथे काश्मीरी लाल तिखट घालणार आहोत. काश्मीरी लाल तिखटाला रंग असतो, अजिबात तिखट नसतं, त्यामुळे आपण इथे काश्मीरी लाल तिखट 1 चमचा घातलाय. हळद घातलेली आहे अर्धा चमचा, 2 चमचे आपण इथे घातलेले आहेत तीळ. नंतर आपण इथे आता चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. आता तुम्ही यामध्ये कोणत्याही भाज्या घालू शकता, अगदी मेथी घालू शकतात. आता मी इथे मेथी घालणार आहे. तर आधी आपण इथे घालतोय कांदा. तर इथे मी 2 मीडियम आकाराचे अगदी छान बारीक चिरून घेतलेला कांदा घेतलेला आहे. नंतर मेथी तुम्ही चांगली स्वच्छ धुवून कापून वगैरे घेतलेली आहे आणि ही मेथी आपण इथे वापरलेली आहे. मेथी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. मी 2 वाट्या मेथी घेतलेली आहे. आता मेथी घालून आपण हे पीठ असं अलगद हाताने, हलक्या हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक छोटंसं वाटण बनवायचं आहे. त्यासाठी मी इथे 5-6 लसणाच्या पाकळ्या, 2 चमचे बडीशेप घेतली आहे, 1 चमचा ओवा घेतला आहे, 1 चमचा जिरं घेतलं आहे, 2 चमचे धणे पावडर घेतली आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आपण इथे लाल तिखटसुद्धा घातलं आहे, त्यामुळे आपण इथे तिखट ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्या कमी घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. जर तुम्हाला इथे अख्खे धण्याचा वापर करायचा असेल तर तुम्ही अख्खे धणेसुद्धा 2 चमचे घेऊ शकता. माझ्याकडे पावडर होती तर मी पावडर वापरली आहे. आता हे साहित्य आपल्याला जाडसर असं मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे.
आणि आता आपण इथे हे सगळं मिक्सरमधनं बारीक करून घेऊ. आता जे आपण बारीक केलेलं मिश्रण आहे मिक्सरमधनं ते इथे घालून घ्यायचं आहे. हे जे वाटण आहे हे या थालीपीठामध्ये घालून घ्यायचं आहे आणि सोबतच आपण इथे अर्धा वाटी दही घालणार आहोत. दह्याने याला छान अशी आंबटसर चव येते, खूप छान लागतं. जर तुम्हाला स्किप करायचं असेल तर तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालेल, पण मी घातलेलं आहे छान चव येण्यासाठी. तर आता आपण हे सगळं साहित्य चांगलं मळून घेऊया. थोडं थोडं आपल्याला इथे गरम पाणी घालायचं आहे. थंड पाण्याचा वापर न करता आपल्याला इथे गरम पाण्याचा वापर करायचा आहे आणि गरम पाणी घालून आपल्याला हे थोडं थोडं गरम पाणी घालायचं आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना थोडंसं पातळसरच मळायचं आहे, आपल्याला चपातीसारखं पीठ नाही मळायचं आहे, तर थोडंसं पातळसर पीठ मळायचं म्हणजे आपल्याला थालीपीठ थापण्यासाठी जास्त त्रास होत नाही आणि छान पातळसर असे थालीपीठ आपल्याला थापता येतात. तर आता आपण हे पीठ चांगलं मळून घेऊया. तर कोणाकोणाला थालीपीठ आवडतं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर थोडं थोडं गरम पाणी टाकून आपल्याला हे छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. ते बघा, मी थोडं थोडं आपलं गरम पाणी घालते आणि पीठ मळून घेते, कारण काय माहिती आहे, मीठ टाकल्यानंतर आपण इथे कांदा वगैरे घातलेला आहे ना, त्या कांद्याला नंतर आपण जी मेथी घातली आहे त्याला थोडं थोडं पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला थोडं थोडं पाणी घालूनच हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीचं हे पीठ मळलं गेलं पाहिजे, इतपत पातळ आपलं पीठ झालं पाहिजे, अगदीच म्हणजे एकदमच आपल्याला घट्ट करायचं नाही, छान असं मऊ पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता आपलं पीठ मळून झालंय, आता आपण थालीपीठ थापायला घेऊया. तर इथे मी एक रुमाल घेतलाय कॉटनचा आणि तो पाण्यामध्ये बुडवून घेतलाय, धुवून घेतलेला आहे स्वच्छ छान. आणि आता आपण एक आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठा जसा आपल्याला थालीपीठ हवं असेल त्या हिशोबाने आपल्याला इथे गोळा बनवून घ्यायचा आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हा गोळा थापून घ्यायचा आहे. तर थोडंसं पाणी मी इथे लावून घेतलंय कपड्याला आणि ओल्या हातानेच आपल्याला हे जे थालीपीठ आहे ते अगदी हलक्या हाताने व्यवस्थित असं सगळीकडे चारी बाजूने व्यवस्थित दाबत दाबत अशा पद्धतीने हे पीठ व्यवस्थित असं थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे.
हे कसं आपलं तांदळाचं पीठ आणि नाचणीचं पीठ असल्यामुळे ह्याला थोड्याशा चिरा जातात, पण काही एक हरकत नाही. आपण चिरा दाबत दाबत व्यवस्थित असं छान थालीपीठ थापून घ्यायचं आहे. खूप छान आणि सुंदर हे थालीपीठ लागतात, तुम्हाला नक्कीच आवडतील. हे बघा, अशा पद्धतीने आपण काठ दाबत दाबत व्यवस्थित असं हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. आणि शेवटी आपल्याला अशा पद्धतीने पाण्याचा हात फिरवून घ्यायचा, म्हणजे जेव्हा आपण तव्यावर हे थालीपीठ टाकू तेव्हा ते छान खाली चिटकून बसतं आणि वरून आपल्याला हा जो कपडा आहे तो अलगद हाताने काढून घ्यायचा आहे. म्हणजे मस्त असं थालीपीठ आपल्याला टाकता येतं, आपल्याला जास्त म्हणजे त्रास होत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तर आता इथे तव्यावर मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, एक चमचाभर ब्रशने व्यवस्थित तेल लावून घेतलं आहे. तर आता आपण हा जो रुमाल आहे तो दोन हाताने अशा पद्धतीने उचलायचा आहे, हे बघा, आणि डायरेक्ट आपल्याला हा तव्यावर घालायचा आहे आणि व्यवस्थित करून घ्यायचा आणि हाताने या रुमालावर असा दाब द्यायचा. गॅस मी अगदी मंद केलेला आहे आणि आता आपण हा अलगद हाताने रुमाल काढून घ्यायचा. अगदी सोप्या पद्धतीने हे थालीपीठ बनवता येतं. काही एक म्हणजे खूप जास्त आपल्याला ह्याला त्रास होत नाही, मस्त आपलं थालीपीठ बनतं. आता इथे चमचाभर तेल घातलंय आणि झाकण ठेवून आपल्याला 1-2 मिनटं ह्याला वाफ देऊन घ्यायची. चूर असा आवाज येतो तेव्हा आपल्याला काय करायचंय, झाकण काढायचं आणि हे थालीपीठ पलटवून घ्यायचं. तर आता आपण हे थालीपीठ पलटवून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा झाकण ठेवून आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल लावून घेते. आता आपण पुन्हा ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून पुन्हा दुसऱ्या बाजूने आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. तर आता थोडासा गॅस मोठा करायचा आणि मोठा गॅस करून आपल्याला छान खरपूस असं हे थालीपीठ भाजायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी हे थालीपीठ भाजून घेते. तर आता आपण हे दोन्ही बाजूने व्यवस्थित असं थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. आपलं थालीपीठ छान खरपूस आणि मस्त असं तयार झालंय. एका टोपल्यामध्ये मी छान आपला टिश्यू घातलेला आहे आणि टिश्यूवर आता हे थालीपीठ मी घातलेलं आहे.
आता मी दुसरं थालीपीठसुद्धा अशाच पद्धतीने तव्यावर घालून घेणार आहे. तर ह्या थालीपीठाला मी छोटे छोटे असे म्हणजे होल करून घेतलेत, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये तेल घातलं का छान खरपूस असे थालीपीठ तयार होतात. हे बघा, अशा पद्धतीने मी दाबून घेते आणि अलगद हाताने हा रुमाल काढून घेणार आहे. हे बघा, तर आता मी ह्या जे होल केलेले आहेत थालीपीठाला त्यामध्ये थोडं थोडं तेल घालून घेणार आहे. म्हणजे जे आपले थालीपीठ आहेत ते मस्त खरपूस असे भाजले जातात आणि मस्त खुसखुशीत असं आपलं थालीपीठ तयार होतं. आता याच्यावर मी झाकण ठेवणार आहे. हे बघा, आता एका बाजूने हे भाजून झाले, आता दुसऱ्या बाजूने आपल्याला हे भाजायचं आहे. हे बघा, थोडे थोडे होल केल्यामुळे मस्त असं खरपूस आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा मी हे थालीपीठ भाजून घेते. तर मस्त छान असं हे थालीपीठ होतं. जर तुम्हाला थालीपीठ भाजणीची रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. मी थालीपीठ भाजणी बनवण्याचा सुद्धा नक्की प्रयत्न करीन आणि तुम्हाला नक्कीच दाखवेन. आता हे थालीपीठ तुम्ही दह्यासोबत, लोणच्यासोबत, टोमॅटो सॉसबरोबर किंवा अगदी छान शेंगदाणे लसणाच्या चटणीसोबत हे थालीपीठ खाऊ शकता. आता इथे मी टोमॅटोचा सॉस आणि छान घरगुती असं लोणचं कैरीचं जे मी बनवलेलं आहे ते ठेवलेलं आहे. छान एक अमूल बटरचा तुकडा ह्यावर घातलेला आहे आणि मस्त असं आपलं हे थालीपीठ तयार झालेलं आहे. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर जाता जाता मला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांना असं थालीपीठ डब्याला नक्की बनवून द्या.